श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या 21 जुलै रोजी आहे आपल्या गुरूंची सेवा करण्याचा दिवस, म्हणजेच अर्थात गुरुपौर्णिमा. आणि बऱ्याचशा स्वामी भक्तांनी आजपासून 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात केलेलीच असेल. पण असेही काही स्वामी भक्त आहेत, स्वामी सेवेकरी आहेत की ज्यांना 21 दिवसाच्या म्हणा किंवा 11 दिवसाच्या म्हणा सेवा करणं जमत नाही किंवा शक्य होत नाही, तर त्यांच्यासाठी एक सोपा उपाय किंवा एक सोपी सेवा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. रोज रात्री झोपताना किंवा रोज सकाळी तुम्हाला फक्त 5 मिनिटं द्यायची आहेत आणि ही सेवा करायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर काही भांडणं वगैरे असतील, कटकटी असतील, काही आर्थिक समस्या असतील, म्हणजे पैशांचे कितीही मोठे प्रॉब्लेम असतील, घरात एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा सततचा आजारपण घरातील स्त्रीला होत असेल, लहान मुलं हट्टीपणा चिडचिडपणा करत असतील किंवा मग नवरा बायकोची भांडणं होत असतील, म्हणजे कितीही असंख्य प्रॉब्लेम्सचं एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे हा एक स्वामींचा मंत्र. तर हा मंत्र तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला एक छोटासा उपाय देखील करायचा आहे. आता ज्यांना कोणाला गुरुपौर्णिमेच्या निमित्त कुठलीही सेवा करायला जमणार नाही, जसं की गुरुचरित्र पारायण असो किंवा स्वामीचरित्र सारामृताचं पारायण असो, इतरही स्वामींच्या बऱ्याचशा सेवा आहेत की ज्या तुम्हाला करायला जमणार नसतील, तर या एका मंत्राचा जप रोज रात्री झोपताना जरी तुम्ही केलात तरी सुद्धा तुम्हाला 3 दिवसांमध्ये अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर कुठला आहे मंत्र, हा मंत्र आणि कशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. हा मंत्र जप जर तुमच्या घरामध्ये 21 दिवस कंटिन्यू तुम्ही केलात तर तुमच्या घरातली जी नकारात्मकता आहे ती निघून गेलेली तुम्हाला जाणवणार आहे. म्हणजे नकारात्मकता घरात असली म्हणजे घरामध्ये भांडण तंटे चालू असतात किंवा मग व्यवसायामध्ये नोकरीमध्ये यश मिळत नाही, मुलं सुद्धा हट्टीपणा चिडचिडेपणा करतात, नवरा बायकोची भांडणं होतात, सततची आजारपणा पाठी लागलेली असतात. मग अशा वेळी समजायचं की आपल्या घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी आहे. मग या मंत्राचा जप जर तुमच्या घरामध्ये दररोज झाला तर तुम्हाला नक्कीच जाणवेल की तुमच्या घरातली नकारात्मकता ही निघून चाललेली आहे. त्याचबरोबर या मंत्राच्या जपाने तुम्हाला मृत्यूची भीती असेल, एखाद्या आजाराची भीती असेल, एखाद्या कुठल्याही गोष्टीची भीती तुमच्या मनामध्ये बसलेली असेल तर ती सुद्धा तुमच्या मनातली क्षणात नाहीशी होताना तुम्हाला दिसणार आहे. अगदी 3 दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. फक्त स्वामींची कुठलीही सेवा करत असताना, स्वामींचा कुठलाही उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचं की आता मी ही सेवा करतोय किंवा करते तर यातून काहीतरी चांगलंच माझ्या हाती येणार आहे किंवा चांगलंच माझ्या आयुष्यामध्ये घडणार आहे असा विश्वास ठेवायचा. स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवायचा, आपलं मन निर्मळ ठेवायचं आणि मगच कुठलीही सेवा करायची आणि त्यामुळे त्या सेवेचं चांगलं फळ आपल्याला आपसुकच मिळत जातं. तर कुठला आहे हा मंत्र? तर मंडळी तो आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा खूप शक्तिशाली आणि सामर्थ्यशाली मंत्र, तो म्हणजे तारक मंत्र. आता तारक मंत्राची शक्ती अफाट आहे हे कोणालाही सांगायची गरज नाही. सर्व स्वामीकरी जे आहेत ते त्या प्रत्येकाला स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राची ताकद ही माहीत आहे आणि खूप जणांना त्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. माझ्या बाबतीत सुद्धा तारक मंत्राचे खूप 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 अनुभव मला माझ्या आयुष्यामध्ये आलेले आहेत. अगदी तुम्हाला सांगितलेलं आहे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये की माझ्या बाळाचे प्राण वाचलेले आहेत ते फक्त स्वामी समर्थांच्या तारक मंत्रामुळे. आणि सुरुवातीला माझाही स्वभाव खूप म्हणजे भित्रा स्वभाव होता, थोडक्यात सांगायचं झालं तर कसल्याही गोष्टीची भीती वाटायची किंवा कुठल्याही गोष्टीचा ताण मी जास्त घ्यायची, खूप त्रास व्हायचा मला. पण जेव्हापासून स्वामी समर्थ तारक मंत्र आमच्या घरामध्ये होतो, सगळे मुलं म्हणतात, त्याचबरोबर माझे मिस्टर म्हणतात, माझंही चालू असतं तारक मंत्राचं अनुष्ठान चालू असतं, तारक मंत्र लावला जातो घरामध्ये, म्हणजे श्रवण पठण दोन्हीही होतं. आणि खरं सांगू का, तारक मंत्राचा प्रभाव इतका शक्तिशाली आहे किंवा इतका प्रभाव आपल्यावरती पडतो की आपल्याला एक वेळ अशी येते ना, आपल्याला कुठल्याही गोष्टीची भीती वाटत नाही किंवा मग कुठल्याही गोष्टीमुळे आपण खचून जात नाही. म्हणजे आपल्याला विश्वास वाटतो की काहीही झालं तरी स्वामी माझ्या पाठीशी आहेत, काहीही झालं तरी स्वामी माझी साथ सोडणार नाही. आणि आपण जर खचलो तर आपण स्वामी भक्त कसे, आपण कधीही खचून जाता कामा नये किंवा कुठल्याही गोष्टीची भीती आपल्या मनामध्ये राहू नये. म्हणूनच तारक मंत्राचा जप किंवा तारक मंत्राचं पठण आणि श्रवण आपल्या घरामध्ये व्हायलाच हवं. आता जप का म्हणते? आता जप तर तुम्ही म्हणाल की नाम जप असतो त्याला जप म्हणतात, पण तारक मंत्र हाही एक प्रकारचा जपच आहे. जितका जास्त वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणाल तितकी जास्त ताकद तुम्ही मानसिकरित्या ताकदवान होता किंवा शारीरिकरित्या सुद्धा तुम्ही खूप सामर्थ्यशाली होता किंवा तुमच्या अंगामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा संचारते. हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्त घेत असतो. इतकी ताकद आणि इतकी ऊर्जा त्या स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्रामध्ये आहे. त्यामुळे जर गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं तुम्हाला कुठलीही सेवा करायला जमणार नसेल तर आवर्जून तुमच्या घरामध्ये रोज सकाळी किमान 11 वेळा स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचं पठण आणि श्रवण हे व्हायलाच पाहिजे. जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये कुठले प्रॉब्लेम्स असतील तर ते क्षणात नाहीसे होताना तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहाल आणि तुम्हाला खरं तर चमत्कार वाटेल. या गोष्टी ज्यांचा विश्वास आहे त्यांनी नक्की श्रद्धेनं करून पहा, खरंच चमत्कार घडतो तारक मंत्राच्या नुसत्या श्रवणाने सुद्धा. मग आपल्या घरामध्ये सकाळी संध्याकाळी पठण आणि श्रवण तारक मंत्राचं झालं पाहिजे. किमान 11 वेळा, 21 वेळा, कितीही वेळा ऐकला तरी काहीच हरकत नाही. संध्याकाळी सुद्धा झोपताना जरूर तुम्ही जेव्हा तुमच्या अंथरुणावर येऊन बसाल तेव्हा स्वामींचं स्मरण करून स्वामींची जी प्रतिमा आहे ती आपल्या डोळ्यासमोर आणून एकदा श्री एक म्हणजे एक माळ स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आणि त्यानंतर एक वेळ तारक मंत्र म्हणायचा आणि तुम्ही पहा तुम्हाला झोपसुद्धा खूप शांत लागेल. खूप विचार करण्याची जर तुमची सवय असेल, खूप डोक्यामध्ये अनंत विचार तुमच्या येत असतील, त्यामुळे तुम्ही मनाने खचलेले असाल किंवा इतरही गोष्टी, तर नक्कीच झोपताना हा सोपा उपाय करा. फक्त एक माळी जप करायचा स्वामी समर्थ नामाचा आणि एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि तुम्हाला त्याचा खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इतकी ताकद फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या षडाक्षरी मंत्रामध्ये आहे आणि तारक मंत्रामध्ये सुद्धा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ही छोटीशी सेवा करून पहा आणि या सेवेचा अनुभव घ्या. स्वामींच्या जवळ जाण्यासाठी ही सेवा खूप महत्त्वपूर्ण आणि खूप लाभदायी अशी सेवा आहे. तारक मंत्राच्या नामजपाने अगदी मृत्यूसुद्धा टाळला जातो, इतकी ताकद त्या तारक मंत्राच्या श्रवणात आणि पठणात आहे. तर मंडळी, हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे स्वामी महाराजांचे व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत जाईल. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.